नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी किरण आपले सर्वांचे OO अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. चला तर आपला आजचा व्हिडिओ असणार आहे ती म्हणजे नवोदय परीक्षा 2025 या परीक्षेची जी एक्झाम होणार आहे हे आपल्या सर्वांना माहितच आहे की जानेवारी मध्ये इयत्ता 6वी आणि एप्रिलमध्ये इयत्ता 9वीची एक्झाम होणार आहे. तर या एक्झाम मध्ये जे आपले विषय असणार आहेत तर या विषयाला किती गुण असणार आहेत तर त्याच्याबद्दल आपल्याला माहिती बघायची आहे. कोणत्या विषयाला किती गुण याच्याबद्दल माहिती बघण्यापूर्वी मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की आपल्या अकॅडमीमध्ये आपण इयत्ता 6वी व 9वी जी नवोदय विद्यालय परीक्षा आहे इयत्ता 6वी आणि 9वी साठी याच्यासाठी आपल्या इथे 20 नोव्हेंबर पासून बॅच सुरू होते बघा. 20 तारखेपासून बॅच सुरू होते. याच्यामध्ये जर आपल्या बॅचचे वैशिष्ट्य आपण बघितले तर जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण आपण करून घेणार आहे सर्व विद्यार्थ्यांकडून, तसेच सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर मिळणार आहेत. विद्यार्थ्यांकडून आपण टेस्ट सिरीज आणि बुक विद्यार्थ्यांना नोट्स ज्या आहेत या मोफत स्वरूपामध्ये देणार आहे आणि विद्यार्थ्यांना व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा सुद्धा आपण ठेवलेली आहे. आणि जो आपला हा क्लास होणार आहे हा क्लास डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास असणार आहे. त्याच्यानंतर काही कारणास्तव विद्यार्थ्यांकडून जर लेक्चर मिस झाले असेल तर त्यांच्या टाइमनुसार त्यांना बघण्याची सुविधा सुद्धा आपण ठेवलेली आहे. आणि आपला हा class live plus recorded class असणार आहे. तर सर्वांनी याचा फायदा घ्यायचा आहे. 20 नोव्हेंबर पासून आपण ही बॅच सुरू करणार आहे. हे बघा, यासाठी तुम्हाला जे इयत्ता 6वी आहे या 6वी साठी आपण 1000 रुपये एवढी फीस ठेवलेली आहे बघा. किती? 1000 रुपये. आणि इयत्ता 9वी साठी आपण 2000 रुपये फीस ठेवलेली आहे बघा. तर याचा सर्वांनी फायदा घ्यायचा आहे. यासाठी तुम्हाला आपल्या अकॅडमीचा एक नंबर दिलेला आहे बघा, 8010457760 हा अकॅडमीचा नंबर आपल्याला दिलेला आहे. याच्यावर संपर्क करायचा आहे आणि आजच आपला काय करायचं आहे, प्रवेश निश्चित करायचा आहे. आणि या जी नवोदय परीक्षा आहे या परीक्षेमध्ये आपला रिझल्ट आपल्याला बघायचा आहे. चला तर आपल्याला ही परीक्षा आहे, या परीक्षेसाठी जे विषय आपल्याला सांगण्यात आलेले आहेत तर या विषयामध्ये आपण बघूया. आपल्याला इयत्ता 6वी साठी बघा, कितीसाठी, 6वी साठी 3 विषय आपल्याला दिलेले आहेत. 3 विषयामध्ये आपला जो पहिला विषय असणार आहे मेंटल ॲबिलिटी, ज्याला की आपण बौद्धिक क्षमता चाचणी म्हणत असतो, त्याला तुम्हाला काय केलेले माहिती का, तर एक्झाम मध्ये तुम्हाला 40 क्वेश्चन त्याच्यावर विचारणार आहेत. किती क्वेश्चन विचारणार आहेत? 40 क्वेश्चन. आणि या 40 क्वेश्चन साठी तुम्हाला जे मार्क दिलेले आहेत बघा, हे मार्क 40 क्वेश्चन साठी 50 मार्क असणार आहेत. म्हणजे सर्वात जास्त तुम्हाला जर महत्वाचा विषय असेल तर हा बौद्धिक क्षमता चाचणी महत्वाचा विषय, कारण पूर्ण पेपर मधले 50% मार्क हा एकाच विषयाला तुम्हाला विचारलेले आहेत. त्याच्यानंतर आपण बघू शकतो जो तुमचा दुसरा विषय आहे बघा, दुसरा विषय असणार आहे तुमचा सर्वांचा आवडता विषय, तो विषय म्हणजे मॅथ विषय, बरोबर. त्याच्यासाठी तुम्हाला एक्झाम मध्ये 20 क्वेश्चन असणार आहेत आणि मार्क असणार आहेत 25. 20 क्वेश्चन आणि 25 मार्क म्हणजे तुम्ही इथं बघू शकता की तुम्हाला एका क्वेश्चन साठी 1.25 एवढे मार्क मिळणार आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला तिसरा विषय असणार आहे तो विषय म्हणजे लँग्वेज, ज्याला आपण भाषा म्हणत असतो. कोणती? त्याच्यामध्ये इंग्लिश आली, हिंदी आली, मराठी आली, या लँग्वेजवर तुम्हाला क्वेश्चन विचारणार आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला हे 20 मार्क्स, 20 क्वेश्चन त्यामध्ये विचारणार आहेत आणि 20 क्वेश्चन तुम्हाला एक्झाम मध्ये 25 मार्क साठी असणार आहेत. किती मार्क साठी असणार आहेत? तर 25. तसे त्याच्यानुसार आपण म्हणू शकतो बौद्धिक क्षमता चाचणी, मॅथ आणि लँग्वेज याचे मिळून यांचे किती मार्क व्हायला लागले? 25 मार्क व्हायला लागले. आणि एक्झाम मध्ये तुम्हाला या 100 मार्क साठी किती मार्क व्हायले? 100 मार्क व्हायले. आणि या 100 मार्क साठी एक्झाम मध्ये तुम्हाला 80 क्वेश्चन विचारणार आहेत. अशा प्रकारे त्यांनी आपल्याला काय सांगितलेले आहे? तर याविषयी आपल्याला माहिती सांगितलेली आहे. परीक्षेचे विषय कसे असणार आहेत आणि त्याचे गुण कसे असणार आहेत याच्याबद्दल आपण एक पूर्ण माहिती बघितलेली. इयत्ता सहावीची, कितीची? इयत्ता सहावीची मार्क आपण बघितले. तर आपला व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तुम्ही ते बघू शकता इयत्ता नववीसाठी. अशाच प्रकारे कोणते आपल्याला विषय येतं आणि कोणत्या विषयाला आपल्याला किती मार्क येतं याच्याबद्दल सुद्धा आपण व्हिडिओ टाकलेला आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ आपले बघत चला. जे नवीन चॅनल असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच चॅनलला सर्वांनी लाईक करायचं आहे, व्हिडिओला सर्वांनी लाईक करायचं आहे. जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील, नवीन अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. आणि व्हिडिओ आपला जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. आणि जो आपला अकॅडमीचा नंबर दिलेला आहे बघा तुम्हाला 8010457760 या नंबरला आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपला प्रवेश आजच निश्चित करायचा आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका. Thank you.